तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, ऐश्वरी ही बाहेर आलेली असते आणि अर्णवच्या गाडीचे हेडलाईट्स ऑन असतात. पूर्णपणे प्रकाश तिच्या डोळ्यांवरती चमकत असतो. ईश्वरी जवळ येते आणि गाडीमध्ये पाहते तर काय, अर्णव नसतो. त्यानंतर तिथे येऊन ती आवाज देऊ लागते, अर्णव सर, अर्णव सर. परंतु तिला गाडीच्या मागची डिक्की आपोआप उघडली जाते आणि तिथे दिसते की बेस्ट लूजर ही ट्रॉफी ठेवलेली असते. ती इतक्यात अर्णव देखील तिथे येतो. तो ट्रॉफी हातात घेतो आणि ईश्वरीच्या हातात देतो आणि तिला म्हणतो, हे घे तुझी ही ट्रॉफी बेस्ट लूजरची, कारण कुठलेही काम करण्याच्या अगोदरच तू हार मानून घेतलीस आणि तुझं टार्गेट कंप्लीट करू शकत नाहीस, तुझं काम पूर्ण करू शकत नाही, त्यासाठी ही ट्रॉफी बेस्ट लूजर. असं म्हटल्यानंतर अर्णव तिकडून निघून चाललेला असतो. इतक्यात ईश्वरी त्याचा हात धरते आणि म्हणते की एक मिनिट सर, कोणतेही कोणतेही काम माझ्याकडून पूर्ण होणार नाही असं नाही. आता ही ईश्वरी ही ट्रॉफी घेणारच, पण ती बेस्ट विनरची ट्रॉफी घेणार. लूजर हा टॅग काढून तुम्ही विनरचा टॅग तयार करून ठेवा. माझी ऑर्डर मी कंप्लीट करणारच आणि तोपर्यंत बेस्ट विनरची ट्रॉफी देखील तयार ठेवा. हे चॅलेंज मी आता ॲक्सेप्ट केलेलं आहे. अर्णवला हेच हवं असतं, तिने ऑफिसमध्ये येऊन काम करावं, त्याच्यासमोर राहावं आणि त्यासाठी त्याने हा टास्क केलेला असतो आणि ईश्वरीने त्याचे चॅलेंज स्वीकारल्यामुळे त्याला खूप आनंद झालेला असतो. ईश्वरी त्याचं चॅलेंज स्वीकारून तिथून निघून गेलेली असते. अर्णव हा एकटक तिच्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, मिस इंदोर बेस्ट विनर, कारण तोही खूप इंटरेस्टेड असतो आता बेस्ट विनरची ट्रॉफी तिला द्यायला. आणि तिकडून गेल्यानंतर तो गालातल्या गालात हसत असतो, कारण त्यालाही तिचा सहवास हवा हवासा असतो. तर अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.